ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. धोब्यांना दलित कॅटेगरीमध्ये व तेल्यांना भटक्यात टाकण्याचे खोटे आश्वासन देऊन त्यांची ओबीसी एकजुटीची मानसिकता नष्ट करण्यात येत आहे. महाराष्ट्रात अशा नेत्यांना छोटी छोटी आमिषे दाखवून ज्योतिषाचे धडे दिले जात आहेत. परंतु तरीही सर्वसामान्य ओबीसी व्यक्ती अशा षडयंत्रांना अजून तरी भीक घालत नाहीत, ही आनंदाची बाब आहे. अशा या ओबीसी जाती भौगोलिक व सांस्कृतिकदृष्ट्या एकत्र असल्या तरी त्यांच्यात बेटी व्यवहार मोठ्या प्रमाणात निषिद्ध आहे. ती कमतरता दूर करणं ही आजची खरी गरज आहे. ओबीसी कॅटेगरी अंतर्गत आंतरजातीय विवाह होणे ही काळाची गरज आहे, कारण त्यामुळेच ओबीसी जातींचे सांस्कृतिक सामाजिक ऐक्य होईल व परिणामी ओबीसी कॅटेगरीची जात्यांताकडे वाटचाल सुरू होईल. त्याप्रमाणे दलित व आदिवासी कॅटेगरीमधील लोकांनी आपापल्या कॅटेगरी अंतर्गत आंतरजातीय विवाह मोठ्या संख्येनं केले पाहिजे. हाच खरा जात्यंताचा मार्ग आहे. एवढ्या एका कारणास्तव मी गौतमी व संघर्षाच्या कॅटेगरी अंतर्गत आंतरजातीय लग्नास प्रोत्साहन दिले व ते संपन्न होण्यासाठी पुढाकार घेतला. ओबीसी कॅटेगरी अंतर्गत या आंतरजातीय विवाहाला सत्यशोधक पद्धतीची जोड दिल्यानं दुधात साखरच पडली. माझे व्याही इंजिनियर शिवराम भोंडेकर हे माझ्यासारखेच पुरोगामी विचारांचे साहित्यिक असल्याने त्यांची सहर्ष साथ मिळाली. या विवाहाला दोन्ही जातीतील नातेवाईक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात हजर होते. माळी महासंघ व नाभिक न्हावी समाज संघटनेनं एकत्र येऊन आमच्या दोघा विवाहांचा सत्कार केला. त्यांचे मनःपूर्वक आभार. प्राध्यापक श्रावण देवरे.